संघर्ष पत्रकार संघाचा स्तुत्य उपक्रम, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्य वाटप. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आज दिनांक 19 जुलै रोजी शहापूर तालुक्यातील वेहलोली बुद्रुक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्यांसह शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे व संघर्ष पत्रकार संघाचे पत्रकार, तालुक्यातील पत्रकार, वेलोली बुद्रुक गावातील ग्रामस्थ, शाळेचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
वेहोली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेहोली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. गावच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहे आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी तर नेहमीच तत्परता असते. समस्या आणि प्रश्न पत्रकारांनी सोडवण्यासाठी मेहनत घेते संघर्ष पत्रकार संघ. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा या ठिकाणी सहभाग घेते. त्याचाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. चालू वर्षी संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचे कार्यक्रम आम्ही हाती घेतले आहेत आणि अनेक शाळांमध्ये हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमाला आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी देखील जांभूळपाडा जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा कांबारे तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा असे कार्यक्रम पार पडले. आजही जिल्हा परिषद शाळा वेलोली येथे शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत आणि मानांच्या उपस्थितीत संपन्न झाला.